भेंडा साखर कारखान्याजवळ अपघात, तेलकुडगावचे दावीद तेलधुने गंभीर जखमी. भेंडा येथील साखर कारखान्याजवळ पायी चाललेल्या इसमाला अज्ञात चारचाकी वाहनाने जोरदार धडक दिल्याची घटना दिनांक दोन जून रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास घडली. या अपघातात तेलकुडगाव, तालुका नेवासा येथील रहिवासी दावीद दामोदर तेलधुने वय त्रेपन्न वर्षे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या अॅपेक्स हॉस्पिटल, अहिल्यानगर येथे उपचार सुरू आहेत. या प्रकरणी त्यांचे चिरंजीव निखिल दावीद तेलधुने व एकवीस वर्षे यांनी दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी नेवासा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार, अपघाताच्या दिवशी निखिल हे पुणे येथे परीक्षा देण्यासाठी गेले होते. दुपारी त्यांच्या वडिलांच्या मोबाईलवर एका अनोळखी व्यक्तीचा कॉल आला. त्या व्यक्तीने सांगितले की, भेंडा साखर कारखान्याजवळ एक अपघात झाला असून तुमच्या वडिलांना डोक्याला जबर इजा झाली आहे व ते बेशुद्ध अवस्थेत आहेत. ही माहिती मिळताच निखिल यांनी तातडीने आपल्या भावाशी संपर्क साधून त्याला घटनास्थळी पाठवले. अपघातग्रस्त दावीद तेलधुने यांना संबंधित व्यक्तीने खाजगी वाहनातून कुकाणा येथील सरकारी रुग्णालयात नेले. तेथून प्राथमिक उपचारानंतर त्यांना साई सेवा हॉस्पिटल, नेवासा फाटा व त्यानंतर पुढील उपचारासाठी अॅपेक्स हॉस्पिटल, अहिल्यानगर येथे दाखल करण्यात आले. अपघातानंतर चारचाकी वाहन चालकाने कोणतीही मदत न करता घटनास्थळावरून पलायन केल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. वाहन भरधाव वेगात होते आणि निष्काळजीपणाने चालवले जात होते, असेही स्पष्ट करण्यात आले आहे. या प्रकरणी नेवासा पोलीस ठाण्यात अज्ञात वाहनचालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे व पुढील तपास पोलीस करीत आहेत.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.